Hello everyone, kitchen court या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण चीजी खारी शंकरपाळी बनवत आहोत. चीज हा सगळ्यांच्या आवडीचा विषय असल्यामुळे आपण आज चीजचा यूज करून खारी शंकरपाळी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी सुरुवातीला एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ते पीठ आपण चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर एक वाटी मैदा घेतलेला आहे मी. दोन्ही पीठं छान चाळून घेणार आहोत आपण. त्यानंतर एक चमचा ओवा, ओवा छान हातावर चोळून घालायचा आहे आपल्याला, त्यामुळे त्याचा वास छान येतो. त्याचबरोबर दोन चमचे मी तीळ घेतलेला आहे, अर्धा चमचा जिरेपूड आणि मीठ. त्याचबरोबर मी इथे तीन चमचे तेल घेतलेलं आहे. ते तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचे, त्यामुळे शंकरपाळी छान कुरकुरीत होण्याला मदत होते. मी इथे दोनच चमचे तेलाचा वापर केलेला आहे. एक चमचा तेल शिल्लक ठेवलेला आहे, आपल्याला लागलं तर आपण ते पुन्हा घेणार आहोत. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मी अगोदर चमच्याच्या मदतीने मिक्स करून घेते सगळं पीठ. थोडंसं थंड झालं की छान आपण हाताने सगळीकडे चोळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता सगळ्या पिठाला छान तेल लागलेलं आहे. मी दोनच चमच्यांचा चमचे तेलाचा वापर केलेला आहे. त्यानंतर मी चीजच्या दोन क्यूब्स घेतलेल्या आहेत, त्या आपण किसून घेणार आहोत. चीजमुळे खूप छान फ्लेवर येतो. मुलांच्या शॉर्ट ब्रेकसाठी अतिशय छान अशी ही रेसिपी आहे. आपल्याला नेहमी प्रश्न पडतो मुलांच्या शॉर्ट ब्रेकला काय द्यावं, त्यामुळे ही रेसिपी नक्की ट्राय करा. अतिशय छान कुरकुरीत होतात. मी चीज किसून घेतलेलं ते पूर्ण पिठामध्ये पुन्हा एकदा सगळं मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर आपण लागेल असं पाणी घालून घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे आपल्याला. छान सगळं मळून घ्यायचं आहे आपल्याला आणि गोळा खूप पातळ बनवायचा नाही आहे, चांगला घट्ट गोळा बनवायचा आहे आपल्याला. छान घट्ट असा गोळा मळून तयार आहे माझा. तुम्ही पीठ छान भिजण्यासाठी आपण दहा ते पंधरा मिनिट झाकून ठेवणार आहोत.
दहा दहा मिनिटांनंतर मी इथे तेल गरम करा करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि त्याचबरोबर आपण आपण कणकेचे गोळ्या करून घेणार आहोत आणि ते छान लाटून घेणार आहोत त्याच्या शंकरपाळ्या. एवढ्या पिठाचे छान असे चार गोळे तयार झालेले आहेत आपले. आणि आपण कणकेमध्ये चीज घातलेला आहे, त्यामुळे मीठ टाकताना थोडंसं कमी मीठ टाकायचं आहे आपल्याला. तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी जड जात आहे आपल्याला लाटण्यासाठी, तेवढी दाटसर किंवा घट्ट कणिक आपल्याला मळायची आहे आणि दोन्ही साईडने आलटून पलटून छान लाटून घ्यायचं आहे. तुम्ही थिकनेसही पाहू शकता, खूप जाड नाही आणि खूप पातळही बनवले बनवलेले नाही आहे मी ही पोळी. त्याच्या आपण शंकरपाळ्या कट करून घेऊया. मी छोट्या आकारामध्ये कट करत आहे, तुम्ही डायमंड शेपमध्ये किंवा अशा उभट आकाराच्याही करू शकता. चला तर मग आता तळून घेऊया. तेल कितपत तापलेलं आहे तुम्ही पाहू शकता. मी एक छोटी गोळी टाकलेली आहे आणि ती पटकन वरती आलेली आहे. सुरुवातीला आपल्याला या शंकरपाळ्या हाय फ्लेमवरच तळायच्या आहेत. एकदम जरी अशा टाकल्या तरी तुम्ही पाहू शकता आता पूर्ण सगळ्या शंकरपाळ्या अतिशय छान वेगळ्या होतात. सुरुवातीचे दोन ते तीन मिनिट आपल्याला हाय फ्लेमवरच तळायचे आहेत. थोडासा ब्राऊन कलर आला त्यानंतर आपण कमी गॅस करणार आहोत आणि छान लालसर रंगावर तळून घेणार आहोत. या स्टेजला मी आता गॅस कमी केलेला आहे आणि आता आपण छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत शंकरपाळ्या तळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता अतिशय छान असा कलर चेंज होतोय आपल्या शंकरपाळ्यांचा. चीजमुळे अतिशय छान फ्लेवर होत फ्लेवर येतो. अतिशय छान कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. तुम्ही नक्की ट्राय करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कशा झाल्या हे मला कमेंट करून नक्की सांगा. अशाच पद्धतीने मी इतरही शंकरपाळ्या तळून घेणार आहे.
पाहू शकता तुम्ही, सगळ्या शंकरपाळ्या माझ्या बनवून झालेल्या आहेत. अतिशय छान खुसखुशीत आणि कुरकुरीत बनलेले आहेत. कशी वाटली तुम्हाला रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मुलांच्या शॉर्ट ब्रेकसाठी खारी शंकर चीजी खारी शंकरपाळी नक्की बनवून बघा. तुम्ही पाहू शकता सगळ्या अगदी छान एकसारख्या तळल्या गेलेल्या आहेत. Thank you.